इकडं बसल्या ते दोघं जण टी व्ही लावली. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा सकाळ सकाळ राधू इथं मेकअप करून तयार आहे. तर इथं बघा इथं सगळं फुलाच्या कुंड्या ठेवून घेतल्यात, कपाट पण ठेवलं इथं आणि सगळ्या काच आहे सगळ्या पुसून घेतल्यात कपाटाच्या. बघा दिसतात तुम्हाला, लय घाण झाला तर सगळं डाग पडलं होतं पांढरं पांढरं. आणि सगळं औषधाच्या बाटल्या ठेवून घेतल्या तर आणि सगळी खालची जागा अशी पुसून घेतली, सगळी पावडर सांडली होती अशी ह्याच्यावरती बघा कपाटावरती सगळं आवरलंय. आणि इथल्या पण काचा पुसून घेतल्यात, खुर्च्याही सगळ्या पुसून घेतल्या बघा, टेबल टी व्ही पुसून घेतली, हे पण नीट ठेवून घेतलं. आणि इथल्या वायऱ्या हे जोडल्या, मग लेकरांनी काढल्या होत्या, बटणं पण बंद केले चालूच होते. सोफ्याचं कवर हातरलं, हे पण लय घाण झालं होतं, सगळं डाग पडलं होतं चिकट चिकट. चहाचं कप हे ठेवलेलं, कोणी आल्यानंतर चहाही दिलेला, पाणी सांडून काय पण सांडलं होतं. फरशा पुसून घेतल्या बघा, इतकी घाण झाली ना फरशी तर, तरी काल आत्यांनी पुसली होती, पण माती ना बाहेर त्याच्यामुळे लय खराब होतात फरशा. सगळं कवर हे हातरून घेतलं, हेच जास्त घाण झालं होतं, मला कापडाने पुसून घेतलं बघा. आणि ओम रुसला मला लाडूच दे शेंगदाण्याचा खायला करून. आता कुठं काम झालं तवर लागला किरकिर कराय. आता म्हणलं मस्तपैकी कपडेही बदला जरा, वेणीही घाला, तर ह्याचा हुटकान लागलाय महाग. तर इकडं पण सगळं नीटनाटकं आवरले, पाय पुसण्या धुतल्या, दुसऱ्या टाकल्या, किचनमधली फरशी पुसून घेतली, सगळं सामान नीट लावलं. आणि बघा दळण करून तर ठेवलंय मी पाटीमध्ये, आता संध्याकाळी दळायला टाकायचं. गॅस पण सगळं केलंय, मागाशी खायला केलं होतं, दळण करायच्या आधीच गॅस पुसला होता बघा. पाणी नाही ना त्याच्यामुळे रोज गॅस धुताच येत नाही. सगळं खिडकी सगळं घासलं, भांडी पण घासून घेतली. काय करायला लागलास तो आता? काय ना काय सारखं खायला लागतं ह्याला वरचं, भाजी भाकरी तर काय खातच नाही अजिबात. आता बघा प्यायचं पाणी उडत आलं या, थोडंच राहिलंय. सकाळी ह्याचा स्वयंपाक केला, कटाळा केला, मागचं वरचं पाणी आणाय, हंडा घासलाय, पाणी आणते स्वयंपाकाला. आणि इथलं तर आहे व्यवस्थित ठेवलंय कालच सगळं बघा. भांडी घासलेली लावायच्यात आणखीन रॅकला, फ्रीज पण कालच पुसून घेतलाय, हे भांडी लावायचे राहिलं बघा. माळवं संपलंय, आणावं लागेल. थांब ओम, चल इकडे. आणि इकडे बघा जोड कशी झोपली दाखवत, हे बघा दुर्गा राधा ह्यांनी हे पण सगळं आवरलंय. तर हे सगळेजण झोपलेत बघा इकडं रूममध्ये. आणि आता बाहेरचं झाडाचं राहिलं, दळण करायच्या आधीच दुर्गा झोपली. तुम्हाला व्हिडिओ बघायला टाकला मी यूट्यूबला, दुर्गा मावचा घरी आलेला कोण येणार आहे बघा. तशी कामालाच लागले बघा लगेच. आता फक्त गॅलरी झाडली होती तरी पण पानं कशी पडल्यात बघा. आता एवढं झाडून घ्यायचं, कपडे धुवून तिकडं वाळायला टाकलं बघा इकडं. एवढे कपडे होते धुवायला, लय नव्हते थोडेच होते. खायला लागलास का कच्चं? तुला दमच नाही आहे का नाही?
थांब की जरा, तळते की अरे थांब की, कंटाळा आला अरे, थोडा वेळ तर थांब, थोडा वेळ पाच मिनिटं तर बसू दे की मला. भाजी भाकरी खा की होय रे माकडा. पुसायचे कापड वाळाय टाकलं, वरनं पाणी पडतंय, भाकरीचं तुकडं वाळाय ठेवल्यात मी. असू द्या, भाऊ पण आलाय मागाशी बघा फलटणमध्ये अर्धा तास झालं फोन केला होता. चला संध्याकाळचा टाईम होतोय तोपर्यंत आणखी. तर बघा म्हणलं आता थोडा वेळ बसावं पाच सहा मिनटं, तर मग वेणी हे घालावं, पण नाही ओमने मला लगेचच बाब्या तळायला लावल्या. म्हणलं मला आत्ताच खायची या. मग मी नसती तळली तर वरडला असता मोठ्याने, त्याला सवय लगेच वरडायचं मोठ्याने, वरडलं की त्याला माहिती मम्मी लगेच आपल्याला खायला करून देते. मग म्हणलं ती वरडायच्या आधी आपलं ह्याला खायला करून द्यावं का, नाहीतर दुर्गा वटायची लगेच ह्याच्या आवाजाने मोठ्याने वरडायचा. तर बघा मी इथं आता तळल्या तर बॉब्या आणि पापडी, तर ती पण खाईन आता ओम. आणि उठल्यानंतर दुर्गा मग एखादी खाईन, दे नाही देत तिला, एखादी देते ना तिला, कारण तेल कटे असते ना त्याच्यामुळे ह्यात नितळलं मी सगळं तेल, तोपर्यंत थोडं आहे एवढं पण तेल नितळून जाईल. तिला एखादी देते ना तिला उठल्यावरती मागितलं, कारण की लेकरं काय तिला चुकवून खात नाहीत. ओम बघा तिच्या पुढं जाऊनच खाणार उठला तरी, दुर्गा उठले तरी आहे का नाही. खा आता एका भांड्यात घेऊन आणि झोप, सगळे झोपतात आणि ओम कधीच झोपत नाही. माझं अख्खं काम होईपर्यंत माझ्यापाशीच थांबला ती, येडं घालत तिथंच खेळत होता बघा, पण ती कधी झोपतच नाही बघा. चला आता मी वेणी हे घालते, हे ड्रेस पण बदलते, खराब झालेले कामाने दळण हे केलं त्याच्यामुळं. आणि आता चार वाजले, तर दोन अडीच तास झाले मी कामच करते, लय कंटाळा आलाय, तर दुखतंय व्हायला जरा कणकणी आल्याने झाले बघा. दुपारी बघा तुम्हाला म्हणलं होतं माझं भाऊ ना जवळजवळ यायला लागलाय, आणि तसं म्हणलं अर्धा तास झालं की तो आला बरं का, लगेच साडेचार वाजताच आला. मग तिथनं पुढं सरबत हे केला त्याला प्यायला, त्याने पण लेकरांना खायला आणलं होतं, स्लाइसची मोठी बाटली आणली होती बघा, खाई संपली. आणि बहीण पण आली होती बघा, इथं बारामतीमध्ये राहते ती, मोठी बाटली आणली होती आणि कुल्फी पण आणली होती. त्याला म्हणलं कशाला आणलं एवढं थंड सगळं लेकरांना नाही द्यायचं, थोडं थोडं दिलं लेकरांना, बाकीचं आम्ही चोडवलं बहिणीने त्याने ह्यांनी. आणि आता मी लागले स्वयंपाकाला, लय वेळ झाला स्वयंपाकाला लागले. ह्यांनी आणले पनीर, म्हणलं पनीरची भाजी कर. पनीर आणूस तर बघा मी इथं सगळं सामान काढलं, कांदा भाजून घेतला, टोमॅटो भाजले, अद्रक आणि कोथिंबीर, आणि इथं पनीर पण तळून घेतलं. तेलची कढई आहे त्याच्यामुळे बारीक गॅसवरती तळलं, जास्त फुल गॅसवरती तळताना लाल व्हायना एकदम करपतंय. आणि बाकीचं आणखीन तळायला टाकलं. आणि इथं आणलाय पनीर मसाल्याची पुडी, पनीर मसालाच आणलाय बघा. तर चला मी आता घेते स्वयंपाक करून पटापटा. आणि दळण नव्हतं गव्हाचं पीठ नव्हतं, ह्यांनी पीठ पण दळून आणलंय. मीच गेले असते पण इथली गिरण बंद होती म्हणून दुसऱ्या गिरणीत गेले हे दळण घेऊन. तर चला मी पनीरची भाजी करते आणि चपात्या करते लेकरांना खायला. स्वयंपाक होईन पडत दिसणार म्हणजे. काय म्हणतोय वा? काय काय घरातली खा भाजी भाकरी क्रीमचं आणायचं. इकडं बसल्या ते दोघ जण, टीव्ही लावली, मॅच लावली बघा टीव्हीला बसल्या दोघ जण बघत. दुर्गा मग आपली येडं घालती. दुर्गा कपडे विस्कटायला लागली का तू? कपड्याच्या घड्या घालायच्या. मोबाईल घेऊन आली होय बाबू, माझा मोबाईल घेऊन आला पप्पाचा. ओ का पोरग काय करतो का पितय ते? मला सांगा बरं का. होय व सर्दी झाल्या मला सांगू नका परत ह्या पोराचं कौतिक. हो का राधो पण प्यायला लागले, दुपारीच प्यायला. त्यांना सांगा पनीर तळत आलंय. तिथं बघा मागाशी सगळं सामान दाखवलं होतं, त्याची पेस्ट करून मी सगळी बारीक गॅसवरती तळून घेतली मस्तपैकी. आणि लय वेळ झाला तळतंय मसाला बरं का. आणि त्याच्यामध्ये मी लसूण पण टाकला, सगळं सामान सांगितलं पण लसूण विसरला होता सांगायचं, लसूण पण भाजून घेतला होता. काय ग बाबू? तर चला इथं मसाले पण काढून घेतलात. पनीर मसाला हा दिसतोय ती पनीर मसाला आहे. हे काळं तिखट थोडं टाका म्हणलं तिखट होण्यासाठी, आणि तरी पावडर. आणि इथं पनीर सा बाकीचं सामान टाकलंय, मीठ पण टाकून घेतलं. आणि इथं बघा मसाला पण दाखवलेला सगळा तळून घेतलाय तेलामध्ये. तर कसं तेल सुटलंय बघा, एकदम लाल जरीत चांगला मसाला परतून घेतलाय तेलात. आता पनीर टाकून घेते, मग पाणी वतते. घेतलं बघा पनीरचं तुकडं टाकून. आता पाणी ओतून घेते. तेल कसं सुटायला लागलंय बघा. स्टीलची कढई म्हणून लय वेळ झाला बारीक गॅसवर करते, लय वेळ गेला. चुकून स्टीलची कढई मांडली पडदिसनं जर्मनच्या कढईत कधीच पटापटा मसाला परतून झाला असता, लय वेळ गेला बघा. चला आता बघा इथं पनीरची भाजी लय वेळ झाला शिजली, पण मी आता बघा गरम केली जेवण करण्यासाठी, गरम करायला ठेवली. आणि अशी मस्तपैकी तरी पण उतरली होती चांगली. आणि इथं केली शेवाळ्याची खीर, नुसती दुधाची केली बघा. आज दूध पण कसं भरपूर शिल्लक राहिलं होतं, आज लेकरं दूधच पेले नव्हते. हा अच्छा आली वे. हां, आणि चपात्या पण करून झाल्यात. पनीरची भाजी हां जा की. पनीरची भाजी अशी घट्ट केली बघा मी, लय घट्ट करणार होते पण ह्यांनी म्हणलं थोडे पातळच राहू दे, त्यांना पातळ आवडते म्हणून लय घट्ट केले नाही, आटवले नाही. चला आता भांडी घासते, किचन कट्टा आवरते, चपात्या पण करून झालं. तिकडं लेकरं खेळतात.
भाजी आणि खीर पण करून तयार झाली आणि पापड पण होता घरामध्ये, पापड पण भाजलं. आणि ह्या दोघांसाठी ताटं केलं. तर हे लेकरं काय जेवल्यात, फक्त राधूच राहिले जेवायचे. राधू जेवण माझ्या संग. तर असं ताट केलंय, खीर, चपाती, पापड, कांदा आणि पनीर, लिंबू नाही चिरला. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा सकाळ सकाळ राधू इथं मेकअप करून तयार आहे. तुम्ही म्हणता आता कशासाठी, आज आहे गुढीपाडवा. तर गुढीपाडव्याच्या तुम्हाला आमच्या परिवाराकडून खूप खूप साऱ्या शुभेच्छा आहे ना राधू. तर बघा काल भाऊ आला होता आणि आज चाललाय गावाकडं, बहिणीकडं चाललाय बघा. आणि बहीण दोन तीन दिवस झालं म्हणत होती राधूला सुट्ट्या कधी लागणार आहे, तर ती वाट बघत होती सुट्ट्या लागायची. तर बघा कालच राधू राधूचं पेपर झालं आणि सुट्टी लागली कालपासूनच, आजपासून बघा. मग ती चालली बहिणीकडं, ती उद्या यायचीच आहे. जातच नव्हती, बळच नादी लावले भावाने सोनीने बघा. चला आपण लगेच येऊ उद्याच्याला महागारी म्हणून बघा चालवली आहे. आणि यायचंय उद्या ब माव यायची की हां उद्या यायचं.
उद्या यायचंय, उद्या यायचं.
काय होतंय राहायला, हां एवढं मोठं मावने हे बांधलंय की बाथरूम बांधलंय की तू जात नाही म्हणून, हां राहायचं आता सुट्टी लागले तर. माव काय काय करते तुझ्यासाठी येत नाही म्हणून, आणि तू नको म्हणते आता. असू द्या, आता साडेसात वाजलेत आणि निघाल्या सकाळच्या पारी.
आता चालते ना मग का मग आता काढून दुसरे कपडे घालून मग झोपू का आता?
हा
मग मी चालते ना का झोपू आता?
हम्म. आणि मगापासून बघा दुर्गा लय भारी खेळत होती राधू संग, हाय ना दुर्गा. आता दुर्गाला खेळायला कुणीच नाही. ओम हाय, ओम पण खेळतो पण एका रडतो. जा राहा तिथं बरं का. उद्या महागारी मग परत जा माऊ संग आणखी. उद्या माऊ यायची दुर्गाला बघा. ते नको गळ्यातलं, ते लय जड आहे म्हणून ते घातलं. चला असू दे, बाय बाय कर.
बाय बाय. एवढूसाच.
हम्म असू दे. चल झालं कर. आय आई पिल्लू झालं का? <laughs> चला जा पप्पाला उठव. इकडे ह्यांनी झोपल्यात, ओम ते सगळे झोपल्यात आणखी. होय वा ओ उठा की.
अरे मला करा. पप्पा मी तयार झाले तुमच्या अगोदर, तुम्ही अजून झोपताय का?